ठरलं, धनंजय मुंडेंचं खातं छगन भुजबळांच्या पारड्यात, अन्न नागरी पुरवठा खात्याची जबाबदारी. राष्ट्रवादी काँग्रेस ajitpawar गटाचे ज्येष्ठ नेते छगन भुजबळ यांनी मंगळवारी राजभवनमध्ये मंत्रिपदाची शपथ घेतली. राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांनी त्यांना शपथ देववली. राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते धनंजय मुंडे यांनी राजीनामा दिल्यामुळे रिक्त झालेल्या जागेवर भुजबळ यांना स्थान देण्यात आलं. छगन भुजबळ यांना पुन्हा अन्न व नागरी पुरवठा खाते देण्यात येण्याची शक्यता वर्तवली जात होती. आता याबाबत शासकीय आदेश काढण्यात आला असून मंत्री छगन भुजबळ यांच्याकडे अन्न व नागरी पुरवठा विभागाचा पदभार सोपवण्यात आलाय. राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते असतानाही छगन भुजबळ यांना महायुतीच्या मंत्रिमंडळात स्थान मिळालं नव्हतं, त्यामुळे ते नाराज असल्याची चर्चा गेल्या काही दिवसांपासून सुरू होती. मंत्रिपद न मिळाल्याची खंत त्यांनी अनेक वेळा व्यक्त केली. त्यांनी उपमुख्यमंत्री ajitpawar यांवर थेट टीकाही केली होती. ajitpawar यांनी मंत्रिमंडळात डावलल्यानंतर छगन भुजबळांनी मुख्यमंत्री devendrafadnaviसांची भेट घेतली होती. त्यावेळी फडणवीसांनी त्यांना संयम राखण्याचा सल्ला दिला होता. मागील सरकारमध्ये छगन भुजबळ यांच्याकडे अन्न आणि नागरी पुरवठा खात्याची जबाबदारी होती, मात्र नंतर हे खाते धनंजय मुंडे यांच्याकडे सोपवण्यात आलं होतं. धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्यानंतर ajitpawar यांच्याकडे या खात्याचा चार्ज होता. आता अन्न व नागरी पुरवठा खात्याची जबाबदारी छगन भुजबळ यांच्यावर सोपवण्यात आली आहे. Bureau report, S B N Marathi.